नमस्कार मित्रांनो, ब्रह्मा मोटर्समध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप खास होणार आहे. जुनी कार घेण्याचा जर तुम्ही विचार करत असाल तर गाडीमध्ये काय काय चेक केलं जातं, गाडीचे महत्त्वाचे पार्ट कोणते, ते व्यवस्थित असले पाहिजे, ह्या व्हिडिओमध्ये A to Z मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. गाडी खरेदी करताना, जुनी गाडी खरेदी करताना काय काय चेक करायचे मी तुम्हाला 100% माहिती देतो. व्हिडिओ पूर्ण बघा. गाडी खरेदी करताना सर्वप्रथम गाडी नॉन ॲक्सिडेंट असली पाहिजे. मित्रांनो, दुसरा भाग म्हणजे गाडीचं इंजिन. गाडीचं इंजिन एकदम खटाखट असलं पाहिजे. म्हणजे कसं की गाडी जर तुमचं इंजिन चांगलं असेल तर गाडीचं लाईफ चांगलं असतं. म्हणून गाडी घेताना इंजिन चेक करून घ्या. इंजिन रिपेअर झालं आहे का ते एकदा तपासून घ्या. गाडीच्या इंजिनमध्ये काम असेल ते देखील एकदा तपासून घ्या. कसं तपासायचं सांगतो. गाडी चालू करा, मीटरवर जर तुम्हाला इंजिन लोगो दिसत असेल तर इंजिनमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे हे कन्फर्म होतं. म्हणजेच इंजिन रिपेअर केलं आहे किंवा इंजिन ऑइल संपलं आहे, अशी बरीच कारणं असतात. म्हणून एकदा इंजिन चेक करून घ्या. गाडीतले दुसरे महत्त्वाचे पार्ट म्हणजे steering, clutch, gear and suspension. गाडी चालवताना स्टेअरिंग जाम आहे का ते चेक करा. क्लच हार्ड आहे का ते पण चेक करा. त्याच्यानंतर गिअर टाकताना जास्त ताकद लावायला लागते का ते पण चेक करा. स्पीड ब्रेकरवर सस्पेन्शन चेक करून घ्या. हे महत्त्वाचे पार्ट्स आहेत, हे चेक केलेच पाहिजे. बऱ्याचदा गाडी घेतल्यानंतर ही कामे करावी लागतात, त्यामुळे गाडी घेण्याआधीच ह्या गोष्टी तपासून घ्या. मित्रांनो, गाडीमध्ये तसे तपासण्यासारखे खूप काही आहे, पण जे महत्त्वाचे होते मी ते ते तुम्हाला सांगितलं आहे. त्यानंतर अजून एक गोष्ट म्हणजे गाडीचं जे किलोमीटर आहे ते बरोबर आहे का याची देखील खात्री करून घ्या, कारण बऱ्याचदा मीटर हे कमी केलेलं असते, म्हणून एकदा ते तपासून घ्या. मित्रांनो, तुम्हाला जर जुनी गाडी खरेदी करायची असेल तर एकदा ब्रह्मा मोटर्सला नक्की व्हिजिट करा, कारण Bramhaa motors आपल्या ग्राहकांना 6 महिने इंजिन वॉरंटी तसेच स्टेअरिंग, गिअर, क्लच आणि सस्पेन्शन या सर्व गोष्टी खात्रीशीर तपासून दिल्या जातात. ब्रह्मा मोटर्सला व्हिजिट केल्यानंतर अनेक गाड्या बघायला मिळतात. गाडी पसंत आल्यानंतर तुम्हाला लोन फॅसिलिटी अवेलेबल करून दिली जाते. कमी व्याजदरामध्ये, अत्यंत कमी डाऊन पेमेंटमध्ये गाडी तुम्हाला दिली जाते. तसेच अत्यंत कमी व्याजदरामध्ये, अत्यंत कमी डाऊन पेमेंटमध्ये तुमचे गाडी घेण्याचे स्वप्न Bramhaa motors पूर्ण करते. म्हणून एकदा नक्की ब्रह्मा मोटर्सला व्हिजिट करा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.